तर वेगळेपणवर येऊ आपण. आता आम्ही काय हेरलं बा, आता के मेणबत्ती मेकिंग किंवा बाकीचे क्लासेस आहे कॉमन, किंवा पालिका क्लास देतात बरेच, त्याच्यात फार बेकरी प्रोडक्ट आहे, मोबाईल रिपेअरिंगचे आहे, स्पोकन इंग्लिश आहे, बरेच क्लासेस आहेत जे नगरसेवक इलेक्शन जवळ आल्यानंतर त्या बॅचेस लावतात की it's okay. प्रत्येकाचा टेक अँड गिव्ह पॉलिसी असतो की ते क्लासेस का लावणार का मला ते वोटर मिळावा, हा संसाराचा संसार का नियम आहे, म्हणजे मला काहीतरी मिळालं पाहिजे. तर त्याच्यासाठी प्रियाला मी काय सांगितलं, आपल्याला वेगळा क्लास काय घ्यायचा. राणीने मी पहिली चर्चा केली की आपल्याला महिलांना वेगळे पण काहीतरी द्यायचं. मग वेगळे पण काय आहे? मला नुपूरचा एक अनुभव आला, ती मेकअप खूप छान करते, पण ती लहान आहे, ती लहान मुलगी आहे, तिने स्वतः साडी घातलेली नाहीये, पण तिच्या मेकअपला जर आपल्याला म्हणजे जवळ मी उदाहरण अनुभव घेत असते, नुपूरला जोड रोहिणीताई असतात हेअरस्टाईलला, पण साडी ड्रेपिंगला तुमच्या टीममध्ये कोण आहे मला माहित नाही. आणि मला स्वतःचा हा प्रश्न आहे की मला स्वतःला चेहऱ्याचा मेकअप येतोय, हेअरस्टाईल बी चला क्लिप बी लावू आपण काही काही मध्ये, पण साडी मेन जर आपली ही जर बाजू जर तरंगलेली असली, खूप गावरान आणि गच्चाळ वाटतं ते, किंवा कितीही भारी साडी घाला तुम्ही आणि ते जर अशी खाली नसली ती साडी तर खराब वाटते. पाहिजे इकडं काय केलं पाहिजे, किंवा ज्या हे स्ट्रेटनर मारतात ब्युटिशियन, तर त्याच्यात मला एक पॉईंट सांगितलं प्रियाने, ते सांगणार आहे पुढं, मारलं पाहिजे नाही मारलं पाहिजे काय ते, तो पेपर मी पडला नाही. तर आता ती ट्रेंडच झालेली आहे. तर मग नंतर मी प्रियाला म्हणलं हाच क्लास आपल्या महिलांपर्यंत करायचा. आणि मी नुपूरला म्हणलं की जेव्हा तू साडी नेसवायला शिकशील किंवा रोहिणीताई तुझ्याबरोबर असेल तर तुमच्या पॅकेजची किंमत खूप वाढणार. म्हणजे आज जर आपण पाहिलं, डॉली जैनचं मी उदाहरण दिलं की अंबानीच्या, नीता अंबानीला साडी नेसवणाऱ्या डॉली जैन 1,35,000, एक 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 लाख लाख रुपये वगैरे घेतात, असे साडीचे चार्जेस असतात, किंवा कमीत कमी 300, 500, 1000 आपल्या एरियानुसार असे पैसे मिळतात. याचे आपण पॅकेज जरी करून टाकले की आम्ही साडी ड्रेपिंगसाठी येतो, आम्ही एक हेअरस्टाईल करून देतो आणि सिम्पल मेकअप करून देतो, तुम्ही 700 रुपयामध्ये 1000 रुपयामध्ये पण करू शकता. त्याच्यात समजा तुमचं पेट्रोल गेलं 100चं, सुरुवातीला जास्त पैशाची अपेक्षा करू नका. जे की मी केलं की मी फ्रीमध्ये कार्यक्रमाला गेले, बोलत गेले, अभ्यास केला, लोकांपर्यंत पोहोचले, मला काही मिळत नाही, मी कधीच नाही पाहिलं. आजही मला संस्थेतून काय मिळण्याच्यापेक्षा मला आनंद मिळतो, मी हॅप्पी आहे, माझ्या डोक्यात गणगण राहत नाही, कोणाची असूया नाही, द्वेष नाही, मत्सर नाही. आणि तुमच्यासारख्या लेडीजच्या ब्लेसिंग्स मला मिळत आहे की तुमचे कुटुंब सक्षम होत आहे. आपलं स्लोगन आहे सक्षमीकरणाकडून समृद्धीकडे. नुसतं सक्षम होणं महत्वाचं नाही, समृद्ध पण झालं पाहिजे. मग तुम्ही समृद्ध कधी होणार? तुमच्या 4-5 मैत्रिणी ग्रुपमधल्या एकमेकीला बिझनेस देत आहे. आता ह्या झालेल्या आहे 5-6 जणी, आमरीन असेल, मीनाताई असेल, सोनाले, संगीताताई, ह्या सगळ्या एकमेकीला सपोर्ट करताय, एकमेकीबरोबर त्यांचं कम्युनिकेशन होतंय, विचारांची देवाणघेवाण होती. तर ह्याच्यासाठी तर आपल्याला तुम्हाला ती पण आयडिया दिली जाईल, तुम्ही पॅकेज कशी करायची, त्याची मार्केटिंग ब्रँडिंग कशी करायची. म्हणजे हा क्लास 200 रुपये भरून फक्त एक स्वतःला साडी नेसवण्यापुरतं पण तुम्ही राहू नका, याला व्यवसायाचं रूपांतर करा. म्हणजे हे वेगळे पण आपल्याला आजच्या क्लासचं आहे. तर मी आता प्रियाला असं सांगेल की प्रिया बोलेल आता पुढचं. <laughs> तर बऱ्याच
सगळ्यात पहिले तर.